महाडच्या चवदार तळ्याचा सत्याग्रह. डॉक्टर बाबासाहेबांच्या अस्पृश्यता निवारण लढ्यातील एक महत्त्वाचा टप्पा म्हणजे महाडच्या चवदार तळ्याचा सत्याग्रह. चवदार तळे अस्पृश्यांना खुले करण्याचा ठराव एकोणीसशे तेवीसमध्ये होऊनही त्याची अंमलबजावणी झाली नव्हती. ही सामाजिक विषमता दूर करण्यासाठी समता संघाची स्थापना केल्यानंतर वीस मार्च एकोणीसशे सत्तावीस रोजी डॉक्टर बाबासाहेबांनी अस्पृश्यांसह या तळ्यातील पाण्याची चव चाखली. आम्हीही माणसे आहोत व आम्हालाही समान न्याय हवा हे सत्य अधोरेखित केले. पंचवीस डिसेंबर एकोणीसशे सत्तावीस रोजी प्रचंड जनसमुदायासमोर अस्पृश्यतेला मान्यता देणाऱ्या मनुस्मृती या धर्मग्रंथाचे दहन करण्यात आले. डॉक्टर बाबासाहेब, अनंत विनायक चित्रे, वामनराव पत्की, समता संघाचे प्रधान बंधू शिवथरकर, भाऊराव गायकवाड, पुण्याचे राजभोज यांसारख्या समाजसुधारक व नेत्यांबरोबरच महिलाही मोठ्या संख्येने सत्याग्रहात सहभागी झाल्या. जाती व्यवस्थेत सकारात्मक परिवर्तन आणणारा हाच तो क्रांतिकारी प्रसंग म्हणजे महाडच्या चवदार तळ्याचा सत्याग्रह.